Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करून लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन क्लिक करा.
तर चला गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काही टिप्स ज्या की घरातलं आपलं जेवण किंवा अन्न वाया जाऊ नये म्हणून आपण ह्या जर टिप्स फॉलो केल्या तर अन्नाची बचत होईल आणि अन्न वाया जाणार नाही आणि म्हणजे प्रत्येक गोष्टीची बचतही होईल. तर जसं की आपल्याकडे रात्रीचा भात कधी कधी शिल्लक राहतो किंवा मग चपात्या पोळ्या शिल्लक राहिलेल्या असतात, तर सकाळी आपण नाश्त्यासाठी तोच भात फ्राय करून फोडणी देऊन किंवा मग चपातीचा त्याचे अशा प्रकारे आम्ही तुकडे करतो. आमच्याकडे याला तुकडे म्हणतात, काही जण त्याला चिवडाही म्हणतात. तर अशा प्रकारे आपण केलं तर आपली अन्न वेस्ट जात नाही, जे शिळं आहे ते सुद्धा आपलं यूज होतं आणि सकाळचं नाश्त्याचं पण आयटम आपला वाचून जातो. त्यानंतर कधी कधी असंच आपण सहज बाहेर जातो फिरायला, फिरायला गेल्यानंतर बाहेर आपलं काही ना काही बाहेरचं असं खाणं होतं. तर जसं की आम्ही ज्या दिवशी बाहेर गेलो होतो तेव्हा आम्ही थोडाफार वडापाव वगैरे याचा नाश्ता केलेला. तर अशा प्रकारे आपण कधीही असंच बाहेर गेल्यानंतर काहीतरी बाहेरचं खातो, त्यावेळेस शक्यतो संध्याकाळचं जेवण हे थोडं कमी करायचं, कारण बाहेरचं खाल्लं गेलेलं असल्यामुळे आपण संध्याकाळी जेवण कमी करतो. त्यामुळे <clears throat> या गोष्टींची काळजी घ्यायची. त्यानंतर जे फुल जेवण असतं आपलं, जे स्वयंपाक असतो तो शक्यतो सकाळी करायचा किंवा म्हणजे दुपारचं जेवण असतं त्या टायमिंगला जेव्हा आपण स्वयंपाक करतो दुपारच्या जेवणाचा, त्यावेळेस शक्यतो म्हणजे जास्त स्वयंपाक झाला तरी चालू शकतं, कारण शिल्लक जरी राहिलं तरी आधेमध्ये दिवसामध्ये मुलं वगैरे कुणी नाही कुणी खाऊन ते संपलं जातं. पण रात्रीच्या स्वयंपाकात शक्यतो कमी जेवण बनवणं योग्य ठरतं, कारण रात्रीचं जरी शिल्लक राहिलं तरी ते तसंच राहून जातं आणि नंतर कोणी खातही नाही. जेव्हा आपण संध्याकाळचं जेवण बनवणार असतो त्यावेळेस पहिल्यांदा अशा प्रकारे आपण सकाळचं किती उरलेलं आहे ते बघावं. ते बघितल्यानंतर मग जे शिल्लक असेल ते नाही आणि त्याच्यापेक्षा जर थोडंसं आपल्याला लागणार असेल तर बनवावं. जसं की भाजी जर शिल्लक असेल तर मग भाजी नाही करायची किंवा थोडीशीच असेल तर मग थोडीशीच दुसरी बनवावी. अशा प्रकारे आधीचं शिल्लक जेवण किती आहे ते सकाळचं पाहायचं आणि मगच संध्याकाळचा स्वयंपाक करायला घ्यायचा. स्वयंपाक करताना नेहमी आपण ह्या गोष्टींची काळजी घेतली तर आपलं जे काही स्वयंपाक असतो तो शिल्लक राहिलेला तो सुद्धा पुरेपूर म्हणजे त्याचा योग्य वापर, म्हणजे आपण टाकून देणे किंवा मग वेस्टेज जाणे, अन्न वाया जाणे या गोष्टी आपल्याला टाळायच्या असतील तर ह्या काही छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या नक्कीच आपण फॉलो केल्या पाहिजेत दैनंदिन जीवनात, कारण त्याचा आपल्याला फायदा होतो. कारण अन्न वाया जाणं ही अतिशय वाईट गोष्ट आपण मानली जाते. कारण एक एक वेळ अशी असते की एखाद्याला काही जणांवर अशी परिस्थितीसुद्धा असते की त्यांना एक वेळचं जेवणसुद्धा भेटत नाही आणि आपल्याला भेटते तर आपण असं वेस्ट करणं चुकीचं आहे. त्यामुळे शक्यतो ह्या टिप्स नक्की फॉलो केल्या पाहिजे आपण. त्यानंतर जसं की अजून एक टिप्स मी सांगते तुम्हाला की जेव्हा आपण चपात्या वगैरे बनवतो किंवा भाकरी जे काही तुमच्या घरामध्ये बनत असेल तर सकाळच्या वेळी जरी एखादी एक्स्ट्रा झाली तरी जमून जाते, पण संध्याकाळी शक्यतो मोजकेच बनवायचे. जरी कमी पडली तरी ॲडजस्ट होऊन जाते. पण सकाळच्या जेवणात जर एखाद दुसरी शिल्लक राहिली तरी अचानक कोणी आलं किंवा काय झालं तरी ती संपून जाऊ शकते किंवा मग घरातलेच काही फॅमिली मेंबर ती खाऊ शकतात. पण संध्याकाळच्या जेवणात शिल्लक राहिलेलं जे काही असतं ते सकाळपर्यंत जसं मी मगाशी सांगितलं तसं राहून जातं. त्यामुळे शक्यतो सकाळच्या जेवणात एखाद दुसरी पोळी चपाती एक्स्ट्रा झाली तरी चालून जाते, पण संध्याकाळी शक्यतो लिमिटेडच करावं. किंवा मग एखाद वेळी जर असेल शिल्लक तर नाही केली तरी जमून जाऊ शकतं. कारण सकाळचं संध्याकाळी खाणं असं काही एवढं हे नाही आहे की दुपारपर्यंत आपला स्वयंपाक झालेला असतो. संध्याकाळच्या वेळेस चपाती पोळी जे काही असेल ते संध्याकाळी नाश्ता म्हणून पण खाल्लं जातं किंवा मग रात्रीच्या जेवणात थोडीच तेवढी एखाद दुसरी कमी केली तरी होऊन जातं. पण रात्रीच्या जेवणात शक्यतो आपण ह्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. तर चला मग असा होता आजचा एकंदर व्हिडिओ. कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर माझं पण सगळं आवरलेलं आहे आज, जे काही हाऊसहोल्ड काम होतं ते, आणि म्हटलं की तुमच्यासोबत हे शेअर करावं. तर चला आता भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ. आणि जर व्हिडिओ अगदीच हेल्पफुल वाटला असेल, आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत तुमच्या शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या काही छोट्या छोट्या गोष्टींचा फायदा होईल. आणि असेच आपल्या चॅनलवरती कनेक्टेड राहा. भेटू लवकरच, बाय बाय.